उत्तम आरोग्यासाठी आहार विहार हा प्रत्येकानं गांभीर्यानं घ्यायला हवं, यातही निसर्गाने आपल्याला भरभरून दिलं आहे याचा विचार व्हावा, असं प्रतिपादन जिल्हा न्यायाधीश UJ Hejib यांनी केलं.
रविवारी सकाळी संगमेश्वर कॉलेज कॅम्पस इथं संगमेश्वर पब्लिक स्कूलच्या वतीनं आयोजित एका कार्यक्रमात डॉक्टर सोनाली घोंगडे लिखित आरोग्यदायी दिनदर्शिकेचं प्रकाशन जिल्हा न्यायाधीश उल्हास हेजीब यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी मार्गदर्शन करताना ते बोलत होते. सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या कार्यक्रमाला जिल्हा न्यायाधीश Yasmin Deshmukh, doctor RS Patil, doctor Sonali Ghongade, Sharanraj Kadadi, Harish Ghongade, Sangameshwar public स्कूलच्या प्राचार्या गायत्री कुलकर्णी आदींची व्यासपीठावर उपस्थिती होती. दीपप्रज्वलनानं कार्यक्रमाला प्रारंभ झाला. प्रास्ताविकेत सिद्धेश्वर प्रशालेचे मुख्याध्यापक संतोष पाटील यांनी उपक्रमाचा हेतू विशद करताना पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये आरोग्यविषयक जागृती होण्याच्या हेतूनं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आल्याचं स्पष्ट केलं.
तयार केलेलं किंवा स्वतः लिहिलेलं कॅलेंडरचं आपण अनावरण करतोय, त्याचं उद्घाटन करतोय. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये भिंतीवर कुठलं ना कुठलं कॅलेंडर असतं, पण त्या कॅलेंडरमध्ये आपण बऱ्याच वेळा काय पाहतो, आजचा शुभ दिवस कुठला आहे, अशुभ दिवस कोणता आहे, किंवा काही ग्रहणांचा दिवस आहे का, पूजा करायची असेल तर कुठली विधी तिथं दिलेली आहे का, किंवा प्रवासाचा काही भाग आहे का, अशा वेगवेगळ्या प्रकारची माहिती देणारी कॅलेंडर आज आपल्या घरामध्ये आहे. पण एक आगळं वेगळं कॅलेंडरची संकल्पना मॅडमनी आपल्या 12 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांच्या संकल्पनेतून आज कॅलेंडर साकार होतोय. त्याचा मुख्य भाग असा आहे की त्या त्या महिन्यामध्ये आज खरं तर आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये बऱ्याच महिलांना व्रतवैकल्य करायची सवय आहे किंवा आपण ती वेगवेगळ्या पद्धतीची उपासना करतो. मॅडमचं म्हणणं उपवास नक्की करावा, पण उपवास करत असताना उपवासाच्या दिवशी आहार कोणता घ्यावा याचं महत्व प्रत्येक पालकांना आणि भगिनींना माहीत असणं गरजेचं आहे.
यानंतर उपस्थित मान्यवरांचा संस्थेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. न्यायमूर्ती उल्हास हेजीब तसंच सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांच्या हस्ते डॉक्टर सोनाली घोंगडे लिखित दिनदर्शिकेचं प्रकाशन यावेळी करण्यात आलं. दिनदर्शिका तयार करण्यामागं आरोग्याचा जागर व्हावा हीच भावना होती, असं मत डॉक्टर सोनाली घोंगडे यांनी व्यक्त केलं.
खूप दिवसांचं स्वप्न होतं की लोकांसाठी खरंच काहीतरी एक चांगलं आपण त्यांना द्यावं की जेणेकरून घरातील प्रत्येक महिला ही आजचं हे जे कॅलेंडर काढण्याचा मागचा उद्देश असा आहे की आपल्या घरामध्ये ज्या काही गोष्टी अवेलेबल असतात त्या आपल्याला माहीत नसतात की त्या किती उपयोगी आहेत ते. आणि या कॅलेंडर काढण्याचा उद्देश फक्त हाच आहे की इझिली आपण वॉल कॅलेंडर म्हणजे जर आपल्या भिंतीवर नॉर्मली कॅलेंडर जे लटकवलेले असतात त्याच्याकडे आपण तारखा म्हणून फक्त बघतो, सण कधी आहे, कुठला आहे, वेळ, फक्त एवढंच बघतो. पण आपल्या हेल्थकडे लक्ष जावं त्या निमित्ताने, त्यासाठी या कॅलेंडरचं निर्मिती करण्यात आली आहे. त्यासाठी आपल्या संस्थेचे माननीय संतोष पाटील सर यांनी मला खूप मोठा सपोर्ट केला की मॅडम तुम्ही हेल्थसाठी सगळ्यांसाठी काम करताय. आणि आज खरं तर त्यांच्या खूप मोठ्या एफर्ट्सने हे काम आज पूर्ण झालंय माझं.
प्रमुख पाहुणे जिल्हा न्यायाधीश यू जे हेजीब यांनी धकाधकीच्या जीवनात आरोग्याची काळजी घेताना प्रत्येकानं आहार विहारावर भर दिला पाहिजे असं सांगताना दिनदर्शिकेच्या माध्यमातून याची दिली गेलेली माहिती महत्त्वपूर्ण असल्याचं प्रतिपादन जिल्हा न्यायाधीश यू जे हेजीब यांनी याप्रसंगी केलं.
तेव्हा आपण आहार नाही म्हणत केवळ, आपल्या भारतीय संस्कृतीचं वैशिष्ट्य आहे आहार विहार, आचार विचार. आता आहार म्हणजे काय आपल्याला माहिती आहे, विहार म्हणजे काय, विहार म्हणजे काय माहिती आहे. पण त्यांनी आहाराला विहार शब्द का जोडला की फक्त आहार करू नका, आहाराबरोबर विहार पण करा, तर तुमचं आरोग्य चांगलं राहील. हिंदीमध्ये एक म्हण आहे की 100 दवाई एक घुमाई. 100 औषधं खायचं तर तुम्ही एक जर प्रभात फेरी मारली, घुमाई म्हणजे फिरायचं इकडं तिकडं, तर तुम्ही जर रोज फिरत राहिलात तर नक्की तुमचं आरोग्य चांगलं राहील.
अध्यक्षीय स्थानावरून बोलताना सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांनी आरोग्य स्वास्थ्यासाठी दिनदर्शिका विशेष उपयुक्त असल्याचे विचार मांडले.
दैनंदिन आहारामध्ये कुठेही त्रास न होता नावडीचेच नुसता पदार्थ खावा, अगदी शरीराला खूप त्रास द्या, अशा पद्धतीचा कुठलाच उपाय सांगताना ते मला दिसले नाही. आणि अतिशय आहार मी मध्ये दीक्षितांचं पण फॉलो केलं. साखरेचं कंट्रोल खूप चांगला आला. 3 महिन्यामध्ये साखर अतिशय चांगल्या पद्धतीने कंट्रोल झाली, परंतु त्यामध्ये वजन लॉस खूप मोठा झाला आणि मग ते काहीतरी अडचण वाटायला लागली, अशक्तपणा वाटायला लागला. म्हणून तो सोडला. तेव्हा मॅडमशी बोललो तर ते म्हणाले की आपण खातो ते बरोबर आहे, दीक्षितांचंही बरोबर आहे, पण त्यामध्ये आपल्याला व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स मिळाले पाहिजेत, त्याची आपण काळजी घेतली तर तो आहार बरोबर होईल. तर न बघता आपण काहीतरी चुकीचे आहार घेतले तर त्या पद्धतीनं त्याचा चुकीचा इम्पॅक्ट आपल्या शरीरावर होतो. आणि म्हणून हे जे काही वेगवेगळे थेरपीज आहेत किंवा वेगवेगळे आहार आपल्याला जे डाएटच्या माध्यमातून सल्ला देतात ते पूर्ण समजून घेऊन आपल्या शरीराला कशा पद्धतीनं सूट होतात त्या पद्धतीनं घ्यावे असं मला वाटतं.
कार्यक्रमाला पालक तसंच विद्यार्थी वर्गाची मोठी उपस्थिती होती. आभार धानेश्वरी तुप्पद यांनी मानले, तर सूत्रसंचालन वैष्णवी देशपांडे यांनी केलं.